आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गोळीबार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीच्या बिबवेवाडी पोलीस तपास पथकाने चोवीस तासाच्या आत मुसक्या आवळल्या असून ज्या परिसरात त्यांनी गोळीबार केला आहे त्याच परिसरात नेऊन त्यांची धिंड काढली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सव्वा दोन ते अडीच वाजताच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागे हनुमान मित्र मंडळ चौकामध्ये अप्पर बिबवेवाडी पुणे येथे फिर्यादी यांचे दाजी उमेश जालिंदर शिंदे व गणेश सूर्यवंशी यांनी अक्षय भालके याच्याविरुद्ध डायल एकशे बारा वर पोलिसांना केलेल्या तक्रारीचा राग मनात धरून इसम बाळा गाडे, सनी शिंदे, बाब्या पंधेकर, गणेश भालके, बंटी मस्के व देवा डोलारे यांनी मिळून फिर्यादी यांना धारदार शस्त्राचा धाक दाखवून लाथाबुक्यांनी व काठीने मारहाण केली. तसेच बाळा गाडे याने त्याच्याकडील पिस्टलने फिर्यादी यांच्या दिशेने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. म्हणून फिर्यादी यांनी बाळा गाडे, सनी शिंदे, बाब्या पंधेकर, गणेश भालके, बंटी मस्के, अक्षय भालके व देवा डोलारे यांच्याविरुद्ध तक्रार दिली असता बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नऊ दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे नऊ, एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद आर्म ॲक्ट तीन पंचवीस चार पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न चे कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे व पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे यांनी दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत तपास पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले व अंमलदार यांना सूचना केल्या. त्यावरून दाखल गुन्ह्यातील आरोपी रेकॉर्डवरील व चालाख वृत्तीचे गुन्हेगार असल्याने ते पोलिसांचे डावपेच ओळखून होते. आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार प्रणय पाटील, सुमित ताकपेरे, ज्योतिष काळे, विशाल जाधव यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सनी शिंदे, बाब्या पंधेकर, बंटी म्हस्के, अक्षय भालके, गणेश भालके हे चैत्रबन वसाहत येथे एका पडक्या घरामध्ये लपून बसले आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तपास पथकाने घेरा घालून त्यांना ताब्यात घेतले. तसेच गुन्हे शाखा युनिट सहा चे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे व त्यांचा स्टाफ यांनी देवा डोलारे यास बोपदेव घाट येथून ताब्यात घेऊन अटक केली असून बिबवेवाडी पोलीस पुढील तपास करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे व पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे, पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस अंमलदार प्रणय पाटील, सुमित ताकपेरे, ज्योतिष काळे, विशाल जाधव, रक्षित काळे, दत्ता शेंद्रे, आशिष गायकवाड यांनी केली आहे.